वसंत धनावडे यांचा आता वरणमध्ये तिसरा क्रमांकाचा मानकरी ते आता ठरलेले आहेत आणि त्यांनीच या शर्यती ठेवलेले आहेत आणि दरवेळेला ते शर्यतीवर पुढाकार असतो त्यांचा. तर बरेचशा ठिकाणी त्यांनी बैलगाडी हाकललेले आहेत आणि आतापर्यंत बरेचसे नंबर त्यांनी मारलेले आहेत. तर आज किती काय बसली नंबर?
आज तिसऱ्या नंबरला गाडी लागली आणि चांगली धावली गाडी.
हा
बैल जो आपला आहे राजा, तो कुठल्याही शर्यतीमध्ये गेला तर गुलाल टाकल्याशिवाय म्हणजे नंबर घेतल्याशिवाय येत नाही एवढी बात नक्की.
हा, गुलाल टाकल्याशिवाय येत नाही, म्हणजे आपला हा गुलाल कायम असतो.
हा, पहिला दुसरा नंबर घेणं हे 1 मिनिट 18 सेकंदला आली.
किती मिनिटामध्ये काय वगैरे आली?
थोडासा बैल आज वीक असल्यामुळे थोडा कमी धावला, पण आनंद आहे त्यांनी शेवटी त्याचं जे कसं होतं ते दाखवलं.
हा, तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळालेलं आहे आणि आज एक यश मिळालं आहे तुम्हाला शर्यत क्षेत्रामध्ये.
मेहनतीचं 100% गुलाल गुलाल यश 100%.
याच्या आधी किती काय नंबर वगैरे मारले होते तुम्ही?
यांनी आता 22 नंबर मारले त्यातला, राजाने 22 नंबर मारले 2 वर्षामध्ये, 2 22 नंबर मारले.
म्हणजे ह्याने 22 नंबर मारले. हा, 2 वर्षामध्ये 22 नंबर मारले, म्हणजे तशी एक तुमची टॉपची जोडी आहे आज म्हणायला काय हरकत.
टॉपची जोडी. या वर्षातले तिसरा नंबर आहे, तिसरा नंबर आहे.
या वर्षातली तिसरा नंबर मारलाय.
हा, 4 शर्यती झाल्या त्यात 3 नंबर मारले.
कुठे आला होता काय तिसरा? याच्या आधी कुठे काय नंबर होता?
तांबडे कोंडला मारला, फार्माची वाडीला शर्यत झाली तिथं मारला, आज हा तिसरी.
तिथे कितवा काय आला होता?
तिथे तिसरा आलेला तांबडे कोंडला, फार्माचीला दुसरा आला, आज परत तिसरा.
हा, दुसरा आला. म्हणजे नेहमी गुलालात असते आपली गाडी.
गुलालाच 100%.
तुम्ही एक सहकारी म्हणून काय सांगाल यांच्याबद्दल?
गाडी मस्त धावली, पण छान धावते गाडी.
गाडी मस्त आली. आणि बैलांविषयी काय सांगाल?
बैल तो विषयच नाही बैलांचा, एकदम छान बैल आहे, एक नंबर बैल आहे, काही विषयच नाही बैलांचा.
म्हणजे बैल एक नंबर आहे, म्हणजे कुठे टाकाल तिथे नंबर आहे, गुलालात असतात.
कुठेही टाका नंबर आहे त्यांचा, छान पळतात बैल, एकदम बेस्ट गुलाब बैल कायमस्वरूपी असतात.
काय तुम्ही ग्रुप म्हणून काय सांगाल? सगळे जाकी आहेत काय तुम्ही?
जॅकी येतो, जॅकी आहे.
जाकी म्हणून काय बोलाल?
काय नाही विषय म्हणजे राजा राजा आहे.
हा,
राजाला कधीही टाका, कुठेही टाका, राजाचं काय नाही. राजा नम्रात धावणार, गुलालात धावणार.
नंबर धावणार तो बसतोच.
हा.
तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि आमच्याकडनं तुम्हाला अभिनंदन. असंच नेहमी गाडी गुलालात येऊ दे. धन्यवाद.